तलाठी अध्यक्ष ऑफिस होय. तलाठी अध्यक्ष म्हणजे ती तलाठी संघटना आली हो, त्याचं ती संघटना खाजगी आहे तलाठ्यांची, म्हणजे त्यांची वेगळी संघटना आहे ती. तुम्हाला काय काम आहे तुमचं सांगा कलेक्टरांच्याकडं. तुमचा सातबारा दुरुस्त करायचा आहे. कुठल्या गावचा? PHR हलवाना पेन जरा खिशात हात घाला ना. कुठल्या गावचा? मलकापूर कराड. सर्वे नंबर, गट नंबर काय? 291/14 मलकापूर. तिथला तलाठी करून देत नाही का तुम्हाला दुरुस्त गट नंबर? माहितीच देत नाही. बरं बरं. प्रांताला भेटला का तुम्ही कराडच्या तहसीलदारला? बरं ठीक आहे, ठीक आहे. मी तुमचं नाव सांगा. कोणते शहा? ॲडव्होकेट? ॲडव्होकेट आहे तुम्ही? सांगा ना. ॲडव्होकेट शहा म्हणजे पहिलं नाव काय? SP Shah advocate. मी shambhuraj desai बोलतो, पालकमंत्री.
हादरला असेल ना?
मी बसलोय कलेक्टरांच्या चेंबरमध्ये मीटिंगसाठी. तुमचा फोन डायरेक्ट आला की डायरेक्ट मी उचलला. तुमचं काम करतो मी, सांगतो प्रांताला कराडच्या. नमस्कार वकील साहेब, धन्यवाद. बघा पालकमंत्री किती तत्पर आहे, डायरेक्ट फोन उचलतात का नाही? Yes sir, thank you very much advocate Saheb. Yes, हो, लावू आपण मार्गी ते काम.
ॲडव्होकेटचं नशीब चांगलं आहे की पालकमंत्री.
हा.